माणसाच्या मेंदूला ना नेहमी एक प्रश्न पडतो. असं कुठलंही काम जे आपल्याला कंटाळवाणं वाटतं ते जर करायला सांगितलं तर आपल्याला प्रश्न पडतो की हे करून काय फायदा. असंच एका शाळेतल्या मुलाच्या बाबतीत झालं. त्यांचे शिक्षक त्यांना नेहमी सांगायचे की पुस्तकं वाचा, तुम्ही जेवढे वाचाल तेवढा तुम्हाला फायदा होईल, तुम्ही प्रगल्भ व्हाल वगैरे वगैरे. आणि मग त्या छोट्याशा मुलाला प्रश्न पडतो की एवढी पुस्तकं मी जरी वाचली तरी ते सगळं माझ्या मेंदूत थोडीच राहणार आहे. आणि मग एके दिवशी तो जाऊन आपल्या शिक्षकांना विचारतो की सर, तुम्ही इतकी पुस्तकं वाचायला सांगतात पण त्याचा खरं तर काय फायदा आहे, कारण एवढं सगळं जरी मी वाचलं तरी ते माझ्या लक्षात थोडीच राहणार आहे. त्याचे शिक्षक त्याला याच्यावरती काहीच उत्तर देत नाहीत. पण दोन दिवसानंतर ते शाळेतल्या मुलांना नदीकाठी फिरायला नेतात आणि या वेळेला ते त्या मुलाला बोलवून घेतात. त्याच्याकडे एक थोडीशी घाण झालेली मातीने भरलेली चाळणी देतात आणि त्याला सांगतात की जा आणि या चाळणीमध्ये त्या नदीतलं पाणी घेऊन ये. त्या मुलाला माहिती असतं की चाळणीमध्ये पाणी तर राहणार नाही, पण तरीसुद्धा शिक्षकांनी सांगितलंय म्हणून तो प्रयत्न करतो. तो जातो, नदीतून पाणी घेतो, सरांपर्यंत आणायचा प्रयत्न करतो, पण ते पाणीच राहत नाही. दुसऱ्यांदा जातो, तिसऱ्यांदा जातो, असं करत करत जवळपास दहा वेळा प्रयत्न केल्यानंतर तो छोटासा मुलगा बिचारा वैतागून जातो आणि शिक्षकांकडे येतो आणि म्हणतो, सर काय हो हे, काय फायदा आहे, मी कितीही प्रयत्न केले तरी या चाळणीमध्ये पाणी थांबतच नाहीये आणि तुम्ही मला अशा युजलेस गोष्टी का सांगताय करायला. याच्यावरती त्याचे शिक्षक म्हणतात, एकदा त्या चाळणीकडे तर पहा, जेव्हा तुला मी ही दिली होती त्यावेळेला ती एक घाणेरडी, खरकटी, धुळीने मातीने भरलेली चाळणी होती, पण आता मात्र ती स्वच्छ चाळणी झालेली आहे. तो मुलगा पाहतो आणि त्याच्या लक्षात येतं, अरे हां, ही तर आता स्वच्छ दिसते, चकचकीत दिसते. आणि मग त्याचे शिक्षक त्याला सांगतात की तू जेवढं काही वाचशील, कितीही पुस्तकं वाचली तरी ते कदाचित तुझ्या डोक्यात राहणार नाही, तुझ्या लक्षात राहणार नाही, पण ती पुस्तकं ज्या पद्धतीने त्या पाणी या चाळणीत न राहता सुद्धा या चाळणीला स्वच्छ करते, त्याच पद्धतीने तुझ्या बुद्धीला, तुझ्या मेंदूला प्रगल्भ बनवतील. आणि त्या मुलाला त्याचं उत्तर मिळालं. हे फक्त पुस्तकं वाचण्याशी संबंधित नाही आहे. आयुष्यातल्या बऱ्याच गोष्टी ज्या करताना आपल्याला असं वाटतं की हे करून काय फायदा, त्याचा फायदा खरं तर आपल्याला बऱ्याचदा भौतिकरित्या दिसत नसतो, पण त्याचा फायदा खोलवर कुठेतरी आपल्याला होत असतो आणि वेळ आल्यानंतर समजतं की ही गोष्ट मी तेव्हा केली होती आणि त्याचा आज मला फायदा होतो. मी जेव्हा डी एड करत होते मला वाचनाची प्रचंड आवड होती आणि माझ्याकडे एक लिस्ट होती की ही ही पुस्तकं मला वाचायची आहेत. मी जायचे आमच्या कॉलेजच्या लायब्ररीमध्ये आणि तिथून ती पुस्तकं आणायची आणि वाचायचे. पण ज्यावेळेला माझ्याकडची लिस्ट संपली त्यावेळेला नंतर मला प्रश्न पडायचा की आता कुठलं पुस्तक वाचावं. मग आमचे जे ग्रंथपाल होते त्या सरांकडे मी जायचे आणि त्यांना फक्त मी नेहमी म्हणायचे की सर एखादं चांगलं पुस्तक द्या, आणि ते मला खूप छान छान पुस्तकं सजेस्ट पण करायचे आणि ती पुस्तकं मी घेऊन यायचे. दोन तीन दिवसात ते पुस्तक मी कंप्लीट करायचं आणि नेऊन द्यायचे.
जोपर्यंत माझं फर्स्ट इयर कंप्लीट होत होतं, एंडपर्यंत असं झालं की जेव्हा मी शिक्षकांकडे म्हणजे तिथे लायब्ररीमध्ये जायला लागले आणि सरांना मी म्हणायला लागले की सर एखादं चांगलं पुस्तक द्या, त्यावेळेला सर म्हणायचे मॅडम ऑलमोस्ट सगळी पुस्तकं तर तुम्ही वाचून काढली, आता मी तुम्हाला काय देऊ आणि कुठलं पुस्तक देऊ. ते जे रजिस्टर होतं ना त्याची तीन चार पानं भरली होती, एवढी पुस्तकं मी वाचलेली होती. त्याच्यानंतर बराचसा गॅप पडला आहे, बरेच दिवस झाला माझ्या वाचनामध्ये बरंच काही आलं नाही, पण आता रिसेंटली मी परत एकदा वाचायला लागले आणि लक्षात यायला लागलं की जरी इतके दिवस मी काही वाचलेलं नसेल, ती पुस्तकं वाचून इतके दिवस झाले असतील, तरी एवढा मोठा लाईफचा जो काही पिरियड गेला ज्याच्यामध्ये मी खूप उतार आणि चढाव पाहिले, याच्यामध्ये ज्यावेळेला पण माझी स्ट्रगलिंग फेज होती त्यावेळेला त्या पुस्तकांमध्ये मी जे काही वाचलं, त्याच्यातून मला जे काही समजलं आणि त्याच्यातून मी जे काही अनुभव घेतले ना, त्याचाच फायदा मला त्या स्ट्रगलिंग पिरियडमधून, त्या स्ट्रगलिंग फेजमधून बाहेर येण्यासाठी झाला. सो आयुष्यामध्ये तुम्हाला कुणीही काहीही शिकवत असेल तर याचा काय फायदा म्हणून ते सोडून देऊ नका. कधी कधी अगदी न कळतपणे शिकलेली एखादी छोटीशी गोष्टसुद्धा तुम्हाला खूप मोठ्या संकटातून बाहेर काढू शकते. त्यामुळे आयुष्याकडे पाहण्याचा तुमचा दृष्टिकोन जो आहे तो थोडासा प्रगल्भ ठेवा. मला आशा आहे की तुम्हाला मी जे काही सांगितलं ते समजलं असेल आणि आवडलं असेल, पटलंसुद्धा असेल. तुम्ही कधी असं तुमच्या लाईफमध्ये अनुभव घेतलाय का की एखादी गोष्ट तुम्हाला आधी खूपच म्हणजे अगदीच बिनकामाची वाटली पण नंतर त्याच गोष्टीचा तुम्हाला फायदा झाला? असं असेल तर कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला सांगायला विसरू नका आणि असेच व्हिडिओज पाहण्यासाठी warrior officer two point O या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात आपण पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.